नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या आपण सी ए कसबा बावडा या रोडवर आहोत आणि पंचगंगेचा महापूर या रोडवर असल्यामुळं गेली दहा ते बारा दिवस झालं हा रोड प्रवासासाठी बंद आहे. पण आता सध्या पाणी कमी झाल्यामुळं या रोडवरील वाहतूक चालू झालेली आहे. पण आपण जर बारकाईने जर पाहिलं तर वाहतूक ही या बाजूनं चालू आहे, या बाजूनं चालू नाही आणि नदी या बाजूला आहे आणि नदी या बाजूला असतानासुद्धा प- वाहतूक या बाजूनं चालू आहे. वास्तविक नदी या बाजूला असल्यामुळं वाहतूक या बाजूनं चालू होणं अपेक्षित होतं, पण तसं नव्हता, नदीकडच्या बाजून वाहतूक चालू आहे. याचाच अर्थ या भरावामुळं, हा जो काही भराव आहे या भरावामुळं या बाजूला पाणी जास्त आहे आणि या बाजूला पाणी कमी आहे. आपण पाहताय की वाहतूक ह्या बाजून चालू आहे, म्हणजेच या महापुराला कारणीभूत हा भराव आहे आणि हा भराव नसता तर पाणी संपूर्ण व्हायला असतं आणि या भरावामुळं संपूर्ण महापूर हा कोल्हापुरातून हलन झाला आहे, पाणी खाली जात नाही. आपण पाहताय सगळी वाहतूक नदीकडच्या बाजूनं आहे आणि भरावाच्या वरच्या बाजूनं नाही. आपण जर खाली पाणी जर पाहिलं तर भरावा पाणी भरा इकडं भराव आहे आणि भरावाकडून इकडं पाणी कसं वाहत येतं आणि खाली बाजू ही खालची बाजू आहे, त्यामुळे पाहताय की पाणी ही पाती बाजू इकडची नदीकडची बाजू खाली आहे आणि भरावाची बाजू वर आहे. वा- वास्तविक ही या नदी ह्या बाजूला आहे, नदीकडची बाजू खाली आहे आणि भरावाची बाजू वर आहे. ही भरावाची बाजू वर आहे. बघा भरावाकडून पाणी कसं वाहत खाली येतंय बघा. भराव कसा कारणीभूत आहे याचं जिवंत उदाहरण. या बाजूची पाणीपाती नदीकडची बाजूची पा पाणीपाती खाली आहे आणि भरावाच्या वरची पाणीपाती जास्त आहे. हे बघा जिवंत उदाहरण. ही पाणीपाती बघा आणि ही पाणीपाती बघा. ही पाणीपाती जास्त आहे, ही पाणीपाती कमी आहे. भराव नदी या बाजूला आहे, त्यामुळं कोल्हापूरच्या महापुराला भरावच कारणीभूत आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की रस्त्यावरील भराव काढून इथून ते नदीपर्यंत उड्डाणपूल करण्यात यावं, जेणेकरून लोकांची वाहतूक पण चालू होईल आणि पाणी पण वाहून जाईल. धन्यवाद.